श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्रीकांत सिनकर यांच्या गुंतागुंत या कथेचा भाग दुसरा. इन्स्पेक्टर अग्रवाल साहेबांच्या केबिनमध्ये शरद आपल्या हातातील केस पेपर वाचत बसला होता. त्या चेंबरमध्ये सब इन्स्पेक्टर गोसावी व जगन्नाथ शिपाई देखील हजर होते. इन्स्पेक्टर आपल्या खुर्चीत बसले होते आणि त्यांच्या टेबलवर मुकुंदाच्या गळ्याभोवती जो दोर बांधला होता तो फाटका पायजामा ठेवला होता. शरदनं केस पेपरवरील आपली नजर दूर केली आणि तो जगन्नाथकडे बघत म्हणाला, तुमची रोज लॉकअप ड्युटी असते? रोज नाही, त्या दिवशी मला बदली काम दिलं होतं. लॉकअप ड्युटी कॉन्स्टेबल त्या दिवशी गैरहजर होता. त्याचं नाव काय? पी सी बारा चाळीस, गणपत सुर्वे. तुमच्याकडे रोजचं काम कुठलं असतं? हा माझा ऑर्डर आहे, अग्रवाल म्हणाले. ओ I C, Sharad म्हणाला. बरं, मग त्या दिवशी नेमकं काय घडलं? साहेब, त्या दिवशी रात्री लॉकअपमध्ये एकूण सतरा कैदी होते. मुकुंदच्या खोलीत तिवारी आणि इस्माईल झोपले होते. इतर कैदी दुसऱ्या खोल्यातून झोपले होते, तर काही कैदी बाहेरच्या वरांड्यात पण झोपले होते. बरं, मग दोन वाजता मी लघवीसाठी लॉकअपमधल्या संडासाकडे जाताना मी सहज म्हणून मुकुंदाच्या खोलीकडे बघितलं तर त्याने गळफास लावून घेतल्याचं मला दिसलं. मी ताबडतोब लॉकअपमधून बाहेर पडलो आणि चार्ज रूममध्ये ड्युटीवर असलेल्या गोसावी साहेबांना प्रकार सांगितला. गोसावी, त्यावेळी तुम्ही काय केलं? जगन्नाथच्या शेजारीच उभ्या असलेल्या सब इन्स्पेक्टर गोसावींना शरदने विचारलं. साहेब, गोसावी अदबीने म्हणाले, मी लगेच लॉकअपमध्ये शिरलो. मुकुंदानं फास लावून घेतल्याचं मला दिसताच मी ताबडतोब जगन्नाथला इन्स्पेक्टर साहेबांच्या घरी पाठवलं. अग्रवाल साहेब, तुम्ही शेजारच्याच इमारतीत राहतात ना? अग्रवालने हो म्हणून सांगितलं. बरं, मग पुढे? साहेबांना निरोप मिळताच साहेब लगेच आले आणि नंतर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पंचनामा केला. बॉडी जे जे हॉस्पिटलला पाठवली. तोपर्यंत आमचे ए सी पी साहेब पण आले होते. अग्रवाल, या प्रकरणात आश्चर्याची गोष्ट अशी आहे की मुकुंदाला मारताना थोडी तरी झटापट त्याच्या खोलीत झाली असणार, पण या झटापटीचा आवाज कोणीच कसा नाही ऐकला? तेच तर मला नवल वाटतंय. आम्ही लॉकअपमधल्या सगळ्या आरोपींकडे चौकशी केली, पण कुणालाच कसला आवाज ऐकू आला नाही. ठीक आहे, आपण असं समजू शकतो की सगळे आरोपी गाढ झोपेत होते, पण जगन्नाथ शिपायाचं काय? त्यावेळी तर ते लॉकअपवरती होते, त्यांनाही कसला आवाज ऐकू आला नाही काय हो जगन्नाथ? शरदचा हा प्रश्न ऐकून जगन्नाथ गांगरून गेला, पण नंतर खाली मान घालून तो म्हणाला, साहेब, त्यावेळी मला जरा झोप लागली होती. ओ I C, Sharad म्हणाला. एनिवे अग्रवाल, खून लॉकअपमध्ये झाला आहे आणि लॉकअपमधील कोणीतरी खून केला हे उघड आहे.
प्रश्न असा आहे की तिवारी आणि इस्माईल एवढे गाढ कसे झोपू शकतात? त्यांना त्यांच्या खोलीतील झटापट कशी ऐकू आली नाही? कामत, मला अजूनही इस्माईलचा संशय येतो, अग्रवाल साहेब म्हणाले. असं? क्षणभर विचार करून शरद पुढे म्हणाला, या मुकुंदाचा जुना रेकॉर्ड काय आहे काय? त्याचे काही दाखले वगैरे? हो, दोन वर्षापूर्वी त्याला कार थेफ्टमध्ये डिटेक्शननी धरला होता, पण ती केस ॲक्विट झाली. Car theft? Sharad पुन्हा विचार करू लागला. मुकुंदाच्या खोलीत जो दुसरा आरोपी आहे तो तिवारी कार पार्ट थेफ्टमध्ये तुम्ही बंद केला होता ना? हो. त्याची आणि मुकुंदाची ओळख होती? थोडीफार होती असं तो म्हणतो. शरदनं सिगरेट पेटवली आणि सावकाशपणे त्यानं अग्रवालना विचारलं, या प्रकरणात तिवारी असू शकेल? तिवारी? शरदचा प्रश्न ऐकून अग्रवाल बुचकाळ्यात पडले. तिवारीचा यात काही संबंध असेल असं मला वाटत नाही. मुकुंदला बंद करण्यापूर्वीच तिवारी आमच्या ताब्यात होता. शिवाय मुकुंदला मारण्याचं तिवारीला कारण काय? ते पुढील चौकशीत समजेलच, पण ही शक्यता नाकारून चालणार नाही. मुकुंदा मोटारी चोरणारा तर तिवारी मोटारीचे पार्ट चोरणारा. कदाचित त्या दोघांचं काही पूर्व वैमनस्य असू शकेल. या दोघांची भेट तुमच्या लॉकअपमध्ये होणं केवळ योगायोग. कामत, अग्रवाल साहेब म्हणाले, तुमचा तर्क बरोबर आहे, पण अजूनही तिवारीचे काही संशय येत नाही. पण सगळ्या बाजूंनी, विशेषतः मर्डर केसमध्ये सगळ्याच बाजूंनी विचार करणं चांगलं नाही का? शरद हसत पुढे म्हणाला, ठीक आहे. रजिया मर्डर केस कोण इन्व्हेस्टिगेट करतंय? Sub inspector D'Souza. ते आता इथे आहेत का? नाहीत, पण ते उद्या भेटू शकतील. शरदनं क्षणभर विचार केला. टेबलावरच्या फोटोंकडे नजर टाकली. मुकुंदाचा ज्या खोलीत खून झाला होता त्या खोलीतील फोटो अग्रवालने घेतले होते. ते फोटो शरदने उचलले. तो अग्रवालना म्हणाला, या फोटोच्या काही प्रती आणखीन तुमच्याकडे असतील ना? हो, आहेत. मग हे फोटो मी माझ्याकडे ठेवतो. शरद उठून उभा राहत म्हणाला. हो, ठेवा ना तुमच्याकडे, अग्रवाल म्हणाले. शरद पोलीस स्टेशनमधून बाहेर आला. त्याच्या पाठोपाठ अग्रवाल, गोसावी आणि जगन्नाथ बाहेर आले. शरद आपल्या मोटारीत बसताच गोसावी आणि जगन्नाथनं त्याला सॅल्यूट ठोकला. शरद गाडी सुरू करू लागला इतक्यात त्याला कसली तरी आठवण झाली. त्यानं खिडकीतून आपली मान बाहेर काढली आणि विचारलं, अग्रवाल साहेब, एक विचारायचंच विसरलो होतो. रजियाचा खून कशानं झाला होता? चाकू वगैरे? नाही, मुकुंदानं गळा दाबला होता. हो, I C, Sharad गंभीरपणे म्हणाला आणि त्यानं आपली गाडी सुरू केली. शरद पोलीस स्टेशनमधून बाहेर पडला तेव्हा रात्रीचे नऊ वाजून गेले होते. ड्रायव्हिंग करताना शरदचं विचारचक्र सुरू होतं. इन्स्पेक्टर अग्रवालचं एक वाक्य त्याच्या डोक्यात घुमत होतं. मुकुंदानं रजियाचा गळा दाबला होता. या वाक्यानं शरद अस्वस्थ झाला होता. डोंगरी पोलीस स्टेशनचा सारा लॉकअप शरदच्या नजरेसमोर उभा राहिला. ज्या भिंतीला मुकुंदा लोंबकळत होता ती भिंतही त्याच्या नजरेसमोर होती. शरदने आपल्या तर्काने अनेक आराखडे बांधले होते.
परंतु हे आराखडे कितपत खरे ठरतात ते त्याला बघायचे होते. याच प्रकरणाचा विचार करत शरद आपल्या घराकडे निघाला होता. शरद घरी पोहोचला तेव्हा साडेनऊ वाजले होते. त्याला इतक्या लवकर घरी आलेला बघून त्याच्या पत्नीला शर्मिलेला नवल वाटलं. ती मुद्दाम गमतीने म्हणाली, तुम्ही इतक्या लवकर घरी येऊ शकता यावर माझा विश्वासच नाही बसत. शरद हसला आणि दिवाणखान्यातील टेलिफोनपाशी येऊन बसला. त्यानं इन्स्पेक्टर काटकरांना फोन केला. हॅलो, मी कामत बोलतो. बोला बोला. मी डोंगरीला जाऊन आलो. मग काही क्लू? तसा क्लू लागलाय थोडा, पण काटकर साहेब, यावेळी आपल्याला बहुधा डबल मर्डर केस हाताळावी लागणार. काय म्हणता कामत, डबल मर्डर? हो, मी उद्या सकाळी तुमच्या ऑफिसात येतो अकरा वाजेपर्यंत. उद्या अकरा वाजता डोंगरी पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर डिसूजा तुमच्या ऑफिसात हजर राहतील अशी व्यवस्था करा. त्यांच्याकडे आपलं एक काम आहे. ठीक आहे. आणखी एक काम कराल का साहेब? बोला. डोंगरी पोलीस स्टेशनचा शिपाई गणपत सुर्वे, पी सी बारा चाळीस, त्याचा मला जरा पत्ता कळवता का? मी आत्ता घरीच आहे. तुम्ही जर हेडक्वार्टरला फोन केला तर तुम्हाला पत्ता मिळेल. मग कळवता मला? मी फोनची वाट बघतो. शरदनं फोन बंद केला आणि तो आपल्या बेडरूममध्ये शिरला. त्याचे कपडे बदलणे चालू असताना शर्मिलानं डायनिंग टेबलवर जेवणाची तयारी सुरू केली. कपडे बदलल्यानंतर शरदनं स्कॉच विस्कीचे दोन पेग एका ग्लासात भरून घेतले आणि तो ग्लास बरोबर घेऊन किचनमध्ये आला. शर्मिलानं फ्रीजमधून सोड्याची बाटली बाहेर काढून टेबलवर ठेवली. शरद विस्कीचे घोट घेत जेवण आटपू लागला. परंतु जेवतानाही त्याच्या डोक्यात मुकुंदाचा विचार सुरू होता. त्याच्या कल्पक बुद्धीने या प्रकरणाच्या तपासाची दिशा शोधली होती. खून कोणी केला असेल आणि कसा केला असेल याबद्दल त्याला बराचसा दुवा सापडला होता. प्रश्न फक्त एवढाच होता की खुनी इस्मास मुकुंदाचा खून करण्याचं कारण काय होतं? या प्रश्नाबरोबर आणखी एक प्रश्न शरदच्या मनात उपस्थित झाला होता. तो म्हणजे ज्याने मुकुंदाचा खून केला त्याचा रजियाच्या खुनाशी काही संबंध असावा का? शरद या निष्कर्षाला येऊन पोहोचला होता की खुनी व्यक्ती मुकुंद आणि रजियाच्या खुनाशी निश्चितच संबंधित आहे. पुलाव कसा झालाय? शरद विचारात गर्क असलेला पाहून शर्मिलानं विचारलं. मी काय विचारते? हा, भानावर शरद म्हणाला. तशी शर्मिला किंचित रागाने म्हणाली, अहो एक दिवस तरी तुमचं काम ऑफिसमध्ये ठेवून या की. शर्मिलाचं ते बोलणं ऐकून शरद हसला. हसत हसत तो म्हणाला, तुझ्या जेवणाला इतक्या वर्षात मी कधी नाव ठेवलंय का? शरद हे बोलत असतानाच टेलिफोनची बेल वाजली. शरदने तर्कानेच ओळखले, इन्स्पेक्टर काटकरांचा फोन असणार. त्यानं किचनमधून ओरडून विचारले, एकनाथ, कोणाचा फोन आहे रे? शरदचा नोकर एकनाथ किचनमध्ये आला. त्याच्या हातात टेलिफोनचे यंत्र होते. शरदचा टेलिफोन हा जॅक अँड प्लग पद्धतीचा होता.
एकनाथने डायनिंग टेबल जवळ असलेल्या कनेक्शनला टेलिफोनची वायर जोडली आणि रिसिव्हर शरदच्या हातात दिला. बोला साहेब, पत्ता मिळाला? इन्स्पेक्टर काटकर फोनवर बोलत होते आणि शरद अत्यंत गंभीरपणे त्यांचं बोलणं ऐकत होता. शिपाई गणपत सुर्वेचा पत्ता काटकरांनी शरदला कळवला होता. काटकरांचं बोलणं ऐकून शरद गंभीरपणे म्हणाला, बहुधा मी मध्यरात्री गणपत सुर्वेला भेटीन. एवढं बोलून शरदनं फोन बंद केला आणि तो पुन्हा विचार करू लागला. जेवणावरून त्याचं लक्ष उडालं होतं. सकाळी नऊ वाजता शरदची गाडी जे जे हॉस्पिटलच्या पटांगणात येऊन उभी राहिली. या पटांगणातच फॉरेन्सिक रिसर्च लॅबोरेटरीचे ऑफिस होते. ही संस्था एखाद्या गुन्ह्याच्या तपासात तंत्रविज्ञानाच्या साहाय्यानं गुन्हेगाराविरुद्धचा पुरावा गोळा करण्याचं काम करीत होती. या प्रयोगशाळेतील वैज्ञानिक न्यायालयात विश्वासू साक्षीदार म्हणून मानले जात असत. शरद या प्रयोगशाळेत आला आणि त्यानं प्रयोगशाळेत मुख्य संचालक डॉक्टर नय्यर यांची भेट घेतली. शरदला आपल्या केबिनमध्ये पाहता नय्यर दिलखुलासपणे हसून म्हणाले, तुम्ही आलात म्हणजे विशेष काहीतरी असणार. बोला, आज काय विशेष? नय्यर साहेब, आपल्या कोटाच्या खिशातून कापसाचा एक बोळा बाहेर काढत शरद म्हणाला, मी एका मर्डरची इन्क्वायरी करत आहे. जिथं खून झाला तिथं मला हा एक कापूस सापडला. मला असा संशय आहे की या कापसावर कसलं तरी औषध शिंपडलेलं असावं. आपण मला सांगू शकाल का? जरूर जरूर, पण तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल. हो, थांबतो की. नय्यरनं एका कागदावर काहीतरी मजकूर लिहिला आणि आपल्या शिपायासह कागद आणि कापूस आतल्या प्रयोगशाळेत पाठवून दिला. नंतर ते शरदबरोबर गप्पा मारू लागले. या वैज्ञानिक प्रयोगशाळेबद्दल शरदला एक कुतूहल वाटत होतं आणि जितकं कुतूहल वाटत होतं तितकाच त्याला या प्रयोगशाळेचा अभिमान पण वाटत होता. एखाद्या गुन्हेगाराविरुद्ध परिस्थितीजन्य पुरावा जमा करण्यासाठी पोलिसांना वारंवार याच प्रयोगशाळेचा आधार घ्यावा लागत होता. अमुक एक गुन्हा अमुक एका गुन्हेगारानेच केला आहे हे जरी प्रयोगशाळा सिद्ध करू शकत नव्हती तरी या गुन्ह्याशी गुन्हेगाराचा संबंध असल्याचे प्रयोगशाळा साधार सिद्ध करत होती. शरदला नेमके हेच नवल वाटत होते. या संदर्भात शरद नय्यर बरोबर बोलत होता. बोलता बोलता त्यानं विचारलं, तुम्ही मला एक दोन उदाहरणं देऊ शकाल? एक कशाला, अनेक देईन की, नय्यर हसत पुढे म्हणाले. एक मिल मालक त्याच्या गाडीत बसला असताना त्याच्याच एका माणसानं मालकावर हातोडीने वार केला. या झटापटीत त्या गाडीची काच फुटली. पुढे जेव्हा त्या कामगाराला अटक केली तेव्हा त्याच्याजवळ सापडलेल्या हातोडीच्या तळाला काचेचे कण चिकटलेले आढळले. हे कण जेव्हा आम्ही तपासून बघितले तेव्हा ते कण मिल मालकाच्या गाडीच्या फुटक्या काचेशी तंतोतंत जुळले. एवढ्यावरून तो कामगार या गुन्ह्याशी अधिक संबंधित ठरला. अच्छा, शरद नवलाने म्हणाला. आणखी एक किस्सा सांगतो. एका माणसाला बंदुकीच्या गोळीनं मारण्यात आलं.
परंतु त्याच्या पोटात जी गोळी सापडली होती ती गोळी पोलिसांनी सादर केलेल्या बंदुकीतून मारली गेली नसल्याचं आम्ही सिद्ध केलं आणि एका निर्दोष माणसाची आम्ही मुक्तता केली. पण हा शास्त्रीय आधार कोर्टाला मान्य असतो का? अर्थात, आम्ही तर महत्त्वाचे साक्षीदार असतो, नय्यर समाधानाने म्हणाले. इतक्यात एक शिपाई आत आला. त्यानं नय्यरच्या टेबलावर कापसाचा बोळा आणि एक कागद ठेवला. नय्यरनी त्या कागदावरून नजर फिरवली आणि कापसाचा बोळा शरदकडे परत देत म्हणाले, या कापसावर क्लोरोफॉर्म टाकण्यात आला होता किंवा कापूस क्लोरोफॉर्मच्या बाटलीत पूर्णपणे बुडवला होता. नय्यरचं हे बोलणं ऐकून शरदचा चेहरा समाधानानं फुलून गेला. तो आनंदानं नय्यरला म्हणाला, thank you Nayyar साहेब. मला संशय अगोदर होताच, पण तरी मला खात्री करून घ्यायची होती. पण आमच्या या रिपोर्टचा तुम्हाला कधी काही उपयोग झाला आहे का? खूपच, शरद उत्साहानं म्हणाला. या प्रकरणात मला ज्या व्यक्तीचा संशय येतो आहे ती व्यक्ती आता अगदीच संशय ठरली आहे. ओके, आता मी निघतो. नय्यरचा निरोप घेऊन शरद प्रयोगशाळेतून बाहेर आला आणि तो तातडीने डॉक्टर तळवलकरांना भेटायला निघाला. तळवलकरांना भेटून त्याला एका महत्त्वपूर्ण शंकेचं निरसन करायचं होतं. तळवलकरांच्या चेंबरमध्ये शिरताच शरद घाईघाईने तिथल्या एका खुर्चीवर बसला आणि घाईघाईने म्हणाला, डॉक्टर, काही दिवसांपूर्वी रजिया नावाच्या एका मुस्लिम तरुणीचा डोंगरीला खून झाला होता. हो, मला माहिती आहे. तिला गळा दाबून मारण्यात आलं होतं. मीच तिची बॉडी तपासली होती. पुढे क्षणभर थांबून तळवलकर पुढे म्हणाले, पण तुम्ही ज्या मुकुंदा मर्डरची इन्क्वायरी करत आहात तो मुकुंदा रजिया मर्डरमध्ये इन्व्हॉल्व्ह झाला आहे ना? ते मी तुम्हाला नंतर सांगतो. मला फक्त एवढंच सांगा की तुम्ही म्हणता त्याप्रमाणे रजियाला लघवी किंवा तिला लघवी झाली होती. तळवलकर शांतपणे म्हणाले, I C. बरं, मग तिच्या गळ्याची अवस्था काय होती किंवा तिच्या संदर्भात तुम्ही कोणता तर्क करू शकाल? तर्क एकच, तळवलकर पुन्हा शांतपणे म्हणाले. जसा मुकुंदाचा झाला तसाच रजियाचा खून झाला आहे. इतकंच नव्हं तर मुकुंदाप्रमाणे रजियाचा खून सुद्धा कोणी हँडसम सशक्त माणसानेच केला असावा, असा माझा तर्क आहे. तळवळकरांचे बोलणे ऐकून शरद क्षणभर त्यांच्याकडे बघतच राहिला. नंतर त्यानं सावकाश विचारलं, तुमची खात्री आहे डॉक्टर? निश्चितच. गुड, शरद समाधानाने म्हणाला. Thank you very much doctor. तुम्ही माझं काम सोपं केलं. मी निघतो. अरे थांबा, चहा वगैरे काय? नको डॉक्टर, इन्स्पेक्टर काटकर माझी वाट बघत असतील, शरद म्हणाला आणि तळवळकरांचा निरोप घेऊन त्यांचे पुन्हा आभार मानून तिथून वेगाने निघाला.